निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. 25 वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. महाराष्ट्राचं दैवत असलेल्या पंढरपुरातील विठुरायाच्या दर्शनासाठी आषाढी एकादशीला वारकरी लाखोंच्या संख्येनं पंढरपूरला जातात. कोकणातील वारकऱ्यांसाठी 1 ते 10 जुलै या कालावधीत सावंतवाडी पंढरपूर विशेष गाडी सुरू करण्यात यावी, अशी मागणीचं निवेदन अखंड कोकण रेल्वे प्रवासी सेवा समितीनं केली आहे. मध्य रेल्वेनं नागपूर, अमरावती, कोल्हापूर, भुसावळ, लातूर, मिरज अशा सर्वच विभागातून पंढरपूरला जाण्यासाठी विशेष गाड्या जाहीर केल्यात. या पार्श्वभूमीवर कोकणातील वारकऱ्यांसाठी 1 ते 10 जुलै या कालावधीत सावंतवाडी पंढरपूर विशेष गाडी सुरू करण्यात यावी, अशा मागणीचं निवेदन अखंड कोकण रेल्वे प्रवासी सेवा समितीचे सचिव अक्षय महापदी यांनी रेल्वे बोर्डाला दिलंय. कोकणातूनही वारकरी बहुसंख्येनं आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरला जातात. रेल्वे प्रशासनानं आजवर एकदाही सावंतवाडीतून पंढरपूरला जाणारी रेल्वे गाडी सोडलेली नाही. कोकणातून पंढरपूर रस्ते मार्ग जवळ असले तरी घाटमाथ्यावरील प्रवासामुळे प्रवासास विलंब होऊन कंटाळवाणा प्रवास करण्याची वेळ कोकणच्या भाविकांवर ओढवते. मात्र ही सेवा सुरू केल्यास रेल्वेनं प्रवास आरामदायी होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर 1 ते 10 जुलै या कालावधीत सावंतवाडी पंढरपूर मार्गावर विशेष गाडी सुरू करत वारकऱ्यांना दिलासा द्यावा, अशी मागणी श्री महापदी यांनी रेल्वे बोर्डाकडे दिलेल्या निवेदनात केली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.